नमस्कार, Agroshivarमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. खरं तर सायंकाळच्या सुमारास मी व्हिडिओ करत असतो, पण आता विषयच असा आहे की अचानक कांद्याच्या दरामध्ये काल आणि आजमध्ये बदल झालेले आहेत आणि लासलगावमध्ये आज कांद्याचे बाजारभाव जे आहे ते सरासरी एकोणावीसशे रुपयापर्यंत आलेले आहेत. सोलापूरमध्ये सरासरी एकोणावीसशे रुपयापर्यंत आहेत. पुण्यामध्ये सरासरी एकवीसशे ते बावीसशे रुपयामध्ये आहेत. साधारणपणे हे जे बाजारभाव आहेत ते कमी झालेले आहेत. ते पुढेही खरं तर मकर संक्रांतीपर्यंत ते टिकून राहायला पाहिजे होते, आणखी दोन दिवस टिकायला पाहिजे होते. आज शुक्रवार आहे, उद्या शनिवार आहे, आवक कमी होईल, रविवारी आवक कमी होईल आणि सोमवारी पुन्हा बाजारभाव वाढतील या अपेक्षेनं असं सगळं गणित होतं. पण मध्येच दोन गोष्टी घडलेल्या आहेत. पहिली गोष्ट आहे बांगलादेश, बांगलादेशमधून आलेली एक बातमी, आणि दुसरी गोष्ट जी आहे ती सगळ्यांना कल्पनाही नसेल की निर्यात शुल्क हटवा वीस टक्के या मागणीमुळे पण कांद्याचे बाजारभाव घसरलेत. कसे? उलट निर्यात शुल्क मागणीमुळे कांद्याचे बाजारभाव हे वाढायला मागणीमुळे निर्यात शुल्क कमी व्हायला पाहिजे आणि कांद्याचे भाव हे पुन्हा वाढायला अपेक्षित होते, पण तसं घडलेलं नाही. केवळ या मागणीमुळे आणि या चर्चेमुळे कांद्याचे भाव कसे घसरले ते पण आता बघूया. आणि तिसरी गोष्ट, याच निर्यात शुल्कामुळे जो गोल्टी कांदा आहे, जो लासलगाववरनं, नाशिकवरनं किंवा महाराष्ट्रातनं बांगलादेशला निर्यात होतोय, त्याच्यावरही काय परिणाम झालेले आहेत, तिथे सरकारी धोरणं कशी कारणीभूत आहेत ते आता आपण बघणार आहोत. तर पहिला प्रश्न, पहिला जी समस्या आहे त्याबद्दलची माहिती की आता कांदा कांद्याचे बाजारभाव कसे घसरलेत. कालपासून एक बातमी सध्या व्हायरल होतीये, ढाका ट्रिब्यून म्हणजे बांगलादेशचं जे तिथलं दैनिक आहे त्यांनी दिलेली आहे. त्यांच्या हवाल्यानं असं सांगितलं जातं आहे की बांगलादेशमध्ये यंदा कांद्याचं बंपर पीक आलं आहे. म्हणजे बंपर म्हणजे किती, तर तिथल्या खरीपाच्या कांद्याच्या लागवडीमध्ये तीस टक्क्यांनी वाढ झाली. बांगलादेश आपल्याला माहिती आहे की भारताचा सर्वात मोठा आयातदार देश आहे. भारतातनं सर्वाधिक कांदा जो जातो, साधारण वीस टक्के कांदा हा बांगलादेशला जातो एकूण आयातीच्या. म्हणजे जर वीस लाख क्विंटल जर वीस लाख मेट्रिक टन कांदा जर वर्षाला निर्यात होत असेल देशातून, तर एकट्या बांगलादेशामध्ये ते साधारण चार ते पाच लाख मेट्रिक टनपर्यंत जाते. अर्थात ते त्या त्या वर्षाच्या निर्यातीच्या आकडेवारीवरून आहे. तर पुढे जाण्यापूर्वी इथं आपण थोडं थांबूया आणि सर्वांना आवाहन करतो की हा व्हिडिओ संपूर्ण बघा, लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी जरूर सबस्क्राईब सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या याच्यामध्ये तुम्हाला ती माहिती मिळेल.
शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आणि आणखी निर्यातीसंदर्भात काही सांगा, देशातल्या किमतीबद्दल सांगा, असं मला सांगण्यात येत होतं. त्याचा मी कदाचित उद्या किंवा परवा स्वतंत्र व्हिडिओ करीन. सध्या हे इमर्जन्सी असल्यानं हा तातडीचा व्हिडिओ अपलोड करतो आहे. तर या ज्या बांगलादेशच्या निर्यातीच्या संदर्भामध्ये आधीच निर्यात शुल्क वीस रुपये आहे, त्यामध्ये आता तिथे तीस टक्के कांदा लागवड जी आहे ती वाढलेली आहे. त्याचा परिणाम असा आहे की ती बातमी आल्याबरोबर भारताच्या याच्यामध्ये एक पुन्हा थोडंसं चलबिचल झाली, बाजारामध्ये परत दबावात येतात. शेअर मार्केट आणि कांदा मार्केट हे अतिशय सेन्सिटिव्ह समजले जाणारे बाजार आहेत. थोडं जरी खुट्टं झालं तर शेअर बाजारात पडतो, वाढतो. कांद्याचंही तसंच आहे. समजा लिलाव चालू असतील आणि एखादा कांद्याचा व्यापारी जो मोठा आहे त्यांनी पटकन त्याला फोन आला आणि बा बाजूला गेला आणि काहीतरी किमतीची चर्चा चालू असेल तर तो बाजूला गेला म्हटल्यानंतर बाकीचे शंका घेतात आणि बाजारभाव पडतात. इतकं सेन्सिटिव्ह मार्केट आहे, याचा सगळ्यांनी आपण अनुभव घेतलेला आहे. विशेषतः लासलगाव, पिंपळगावला जे जातात आणि सोलापूरला जे जातात ते. तर आत्ताच्या व्हिडिओसाठी या सर्वच आडतदार आणि व्यापाऱ्यांशी चर्चा केलेली आहे आणि बातमी पण त्याच्यामध्ये आहे. तर हे जे मुख्य कारण आहे बांगलादेशच्या कांदा उत्पादन वाढीचं, त्यामुळे मार्केट दबावात आलं. आज देशभरामध्ये जर तुम्ही बघितलं तर दिल्ली, राजस्थान, कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र तर आहेच, इथले सगळ्यांचे भाव जे आहे ते सरासरी दोन ते अडीच हजार रुपयांच्या दरम्यान आहेत. त्यामध्ये गुजरातमधनं मागच्या आठवड्यापासून आवक वाढती आहे तर ती आता सव्वा लाख क्विंटलपर्यंत गेलेली आहे. आश्चर्यकारकरित्या उत्तर प्रदेशमधनं साधारण पन्नास ते साठ हजार ला साठ हजार क्विंटल आवक वाढती आहे. राजस्थानमध्ये आवक आता ब कमी झाली असली तरी थोडी थोडी सुरू आहे. त्याच्यामध्ये कर्नाटकमध्ये पण आता कांदा जवळपास संपलेला आहे आणि संक्रांतीच्या सणानिमित्त तिथं तर कांद्याची मागणी बऱ्यापैकी होते, त्यामुळे सध्या तरी आपल्याकडचा कांदा तिकडे जातो आहे. पण या सगळ्या याच्यामध्ये बाजार दबावाखाली आला आहे आणि या दोन दिवसामध्ये जी मोठी उलथापालथ झालेली आहे त्यामुळे सध्याची बाजाराची ही स्थिती आहे. आता निर्यात शुल्क आणि त्याच्या चर्चा याच्यामुळे कसं काय बाबा बाजार कमी झाला किंवा हे झालं, हे म्हणजे काय झालं की आपणच आपलं नुकसान केल्यासारखी गोष्ट आहे. मागच्या पंधरा दिवसांपासून डिसेंबरला जसे भाव पडले तसं तसं लोकप्रतिनिधी असेल, अगदी उपमुख्यमंत्री असतील, त्याच्यानंतर शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी आहेत, त्यानंतर माध्यमं आहेत, स्वतः शेतकरी आहेत, या सगळ्यांची एक मागणी होती की कांद्याचे बाजारभाव कमी करा, सॉरी कांद्याचे निर्यात मूल्य जे आहे वीस टक्के ते काढून टाका. ते काढून टाकले तर ते तीन ते चार रुपये आमच्या शेतकऱ्यांना तो भाव वाढून मिळेल. ही मागणी जेव्हा केली तेव्हा कांद्याचे जे बाजारभाव होते ते साधारण दोन हजारच्या आसपास होते, म्हणजे पंचवीस रुपये आम्हाला मिळावेत.
पण तसं प्रत्यक्ष झालं नाही. मधल्या काळामध्ये केंद्रीय कृषी मंत्री हे नाशिकमध्ये आले. काही कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी, कांदा निर्यातदारांनी त्यांची भेट गेली घेतली, त्यांना निवेदनं दिली. त्यांनी अगदी नाफेड एन सी सी एफच्या खरेदीबद्दलची निवेदनही दिली, वक्तव्य केली, ती प्रसिद्ध झाली. यातनं सगळ्या माध्यमांनी एकच मुद्दा लावून धरला की निर्यात शुल्क कमी होणार. अशा बातम्या दिल्यामुळे शेतकऱ्यांना काय वाटलं की आपल्याकडचा जो कांदा आहे आता निर्यात शुल्क एक तारखेला कमी होणारच आहे किंवा पाच तारखेला कमी होणारच आहे आणि हा जो कांदा आहे हा साधारण दहा ते पंधरा दिवसच टिकतो, तर साधारण दोन दिवस आणखी थांबून बघूया. त्यामुळे असंख्य शेतकऱ्यांनी जो कांदा आहे तो साठवून ठेवला, तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस. मला ज्या काही प्रतिक्रिया आल्या त्यामध्ये काही शेतकरी म्हणाले की मी माझा कांदा चार दिवस तर साठवून ठेवला आहे, तुम्ही बघू शकता मागच्या व्हिडिओवर. तर या साठवणूक केलेला कांदा नंतर लक्षात आलं की बाबा हे काय निर्यात शुल्क आता काढून टाकलं जात नाही, त्यामुळे तो कांदा अचानक यायला लागला या आठवड्यापासून. मागच्या आठवड्यापासून थोडी सुरुवात झाली होती आणि प्लस आधीचा जो लोकांनी आता कांदा काढतायत तोही आला आणि या दोन्हींचा एकत्र परिणाम म्हणजे कांद्याचे भा बाजारभाव, त्याला बांगलादेशच्या चर्चांची किंवा बांगलादेशच्या उत्पादन वाढीच्या बातमीची फोडणी, या सगळ्यांचा एकत्रित परिणाम आणि बाजार दबावात आला. तिसरं आणि महत्त्वाचं कारण आहे की गेले काही दिवसापासून बांगलादेशला आपल्याकडनं जी कांदा निर्यात होतो ते गोल्टी पाहिजे असतो त्यांना. गोल्टीचा बाजारभाव किती आहे सध्या? साधारण सात ते आठ किंवा दहा रुपयापर्यंत ही गोल्टी बांगलादेशला निर्यात होते. आता या गोल्टीवर समजा दहा रुपयांनी जर निर्यात होत असेल तर त्याच्यावर निर्यात शुल्क किती आकारायला पाहिजे? वीस टक्क्यांनी बारा रुपये. प्रत्यक्ष काय होतंय, प्रत्यक्ष निर्यात शुल्क आकारलं जातंय साडेनऊ ते दहा रुपये. म्हणजे बघा, एका बाजूला सात ते दहा रुपये दर आहे आणि निर्यात शुल्क तीन रुपयापासून याच्यापर्यंत आकारायला पाहिजे, सॉरी दीड रुपयापासून दोन रुपयापर्यंत आकारायला पाहिजे, पण प्रत्यक्ष नऊ रुपये आकारलं जातं आहे. गव्हर्नमेंटनी तिथं जे पोर्टवर किंवा त्या याच्यामध्ये निर्यात शुल्काच्या संदर्भात जी सेटिंग करायला पाहिजे कॉम्प्युटरमध्ये म्हणा किंवा आणखी काही त्या याच्यामध्ये अंतर्गत हे करायला पाहिजे, ती केलेली नाही किंवा मुद्दाम केलेलं असलं पाहिजे. याचा परिणाम काय होतोय की आपल्याकडचा कांदा सात रुपयाला विकला जातो, पण त्याच्यावर निर्यात शुल्क मात्र नऊ रुपये होतोय. म्हणजे पंचेचाळीस रुपये कांद्याचं मूल्य गृहीत धरून त्याला नऊ रुपये बाजारभाव पडतोय. तर प्रत्यक्ष कांद्याची किंमत किती आहे? सात ते दहा रुपये. निर्यात शुल्क लावलं जातंय पंचेचाळीस रुपयापासून पंचेचाळीस रुपयाच्या हिशोबानं. त्यामुळे काय होतंय की तो जो खर्च आहे तो स्वाभाविकपणे व्यापारी तुमच्याकडनं काढणार आणि हेच कारण आहे की गोल्टीचे जे दर आहे ते साधारण तीनशे रुपयापासून तर सहाशे रुपयापर्यंत पडलेले आहेत आणि त्या मागणीमुळे एकूणच सगळ्या बा बाजारामध्ये परिणाम झाला आहे.
तर येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव कसे असतील आणि काय या या कसे पुढे त्याची डेव्हलपमेंट होत होत जा जाईल या संदर्भात मी पुन्हा एकदा सांगेन. हा थोडासा अचानक जो विषय आला, अचानक हे मुद्दे आले, त्यासाठी मला मांड मांडायचे होते. तर हे तीन मुद्दे आहेत. बांगलादेशमध्ये वाढलेली किंवा आता जी बातमी आली की वाढलेलं उत्पादन, निर्यात शुल्क गोल्टीवरचं जे आहे ते फेअर किंवा जे योग्य घ्यायला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त घेतलं जातं आहे आणि साठवलेला कांदा अचानक बाजारात आला. पुढे हे कसं होईल, कमी जास्त होईल का, या संदर्भात आपण माहिती घेऊ. तोपर्यंत चॅनलला तुम्ही जोडून राहा. काही शंका असेल तर मी उत्तर देईनच. धन्यवाद.